S.V.C.S.कनिष्ठ महाविद्यालय एम.आय.डी. सी. Solapur HSC exam February 2024. महाविद्यालयाने यशाची परंपरा कायम राखली. महाविद्यालयाचा एकूण निकाल 99.39%. कला शाखा निकाल 97.18%. प्रथम कुमुटगे गायत्री शिवलिंग 71.33%. द्वितीय दुधनी स्नेहा श्रीकांत 69.83%. तृतीय स्वामी प्रिया श्रीशैल 69.50%. वाणिज्य शाखा निकाल 98.70%. प्रथम बाराते संदीप बाळू 85.33%. द्वितीय कारंजे उर्मिला उमेश 79%. तृतीय पाटील स्नेहा रमेश 77.50%. विज्ञान शाखा निकाल 100%. प्रथम बासुतकर अर्पिता संजीव 79%. द्वितीय मार्ता शुभम श्रीनिवास 77.83%. तृतीय गायकवाड प्राजक्ता शिवाजी 76.50%. MCVC शाखा निकाल 91.37%. प्रथम गायकवाड नीलम वामन 75.33%. द्वितीय पिस्के प्रदीप प्रभाकर 69.67%. तृतीय बटगिरी श्रीपाद अमरीश 69%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व सर्व प्राध्यापकांचे काशीपीठाचे जगद्गुरू श्री श्री 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, बृहन्मठ होटगी संस्थेचे अध्यक्ष श्री चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, माननीय प्राचार्य श्री S. K. Mhamane sir, उपप्राचार्य श्री बुगडे GD, पर्यवेक्षक श्री तारके SC यांनी अभिनंदन केले.